मनसर नगरीतील आणि आंबेगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमा मराठा बांधवांना माझा मराठा जेश्वर आईला मला गर्व वाटतो या जातीचा की मी मराठ्या जाती जन्मलो अशी जात पुन्हा होणे नाही एकच हाक दिली फक्त समाजावर अन्याय होतोय समाजाच्या जाणून बुजून कडून अन्याय केला जातोय आता जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचर मधील लाखान मराठी एकत्र झाले बाकीच्या बाकीच्या बाकी पुंगळ्याला गोळा करा लागतील तरी कणा कुदत बळत हागल्यावणी 100 दिसी दे. अना मला कसलेच ग्राउंड पुराण. तरी मध्ये यात मग कोण राहिले आहे. बेटा तू थांब फक्त आरक्षण देऊ नको मग कोण मराठे तुला दिसणार. मी आहे ना तुम्ही काळजी करू नका मी दममाने दम धरून दम धरून तीन कोटी घातले. राहिलेल्या आता ह्या एक दोन दिवसाच्या आत शंभर टक्के मराठी आरक्षणात घालतो अपेक्षा आहे गड्या माय बापा तुमच्याकडून मला एकच मी आयुष्यात का काही मागितलं नाही तुम्हाला मागणार बी नाही या, ना। या समाजाला मायबाप बाप पांढर म्हणून जीव सुद्धा याने पायर ठेवला तुमच्या उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीसनी तरी मागवण्यास पण एक मागतो काही करा व्यवसाय शेती नोकरी राजकारण काय बघू नका एवढ्या वेळेस फक्त मग मराठी देऊ नका जेव्हा असं देऊ एवढ्या वेळेस जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना कमीत कमी पन्नास पिढ्या तरी मराठ्याकडे वर नजर करू सुद्धा पुढे बघणार आलोय मुंबईला आम्हाला तिकडे धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही अशा सावध राहता या महाराष्ट्रात शांततेत चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे वा चाक सुद्धा फिरला आणि मला त्याची परिस्थिती आली शिवनेरीगड सोडला जुन्नरला तुफान मराठी आहे त्याच्यानंतर नारायणगाव तर इतकी होते नाही आणि मला तर वाटतं तुमच्या मंचार सारखे कुठंच जमत नाही काय त्या <laughs> बाजून केलं आणि म्हणते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही अमुक करू तमुक करू एवढे मराठी बघितल्यावर मला नाही वाटत आता आणि जर घ्यायचं असलं त्याला त्याला जर घ्यायचंच असलं हु गुथून तर घे मला काय आमचं ना ये <laughs> या अगदी जर अकरा विक्रा एकदा आरोप घेतला रे बाबा हे सगळ्याला खोली येत मग शांततेना उद्या दहा वाजता सकाळी शांततेना मी अमरान उपोषणाला बसणार आहे तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचं कायजे करायचं आंदोलन ते पण पण हटायचं मात्र नाही आता हारून द्यायचं नाही जा आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानला बसा काही दुसरीकडे बसा तर आम्ही दुसरीकडे बसू आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे लय गर्दी झाल्यामुळे तिकडे जरा लय झाले तर पलीकड खायचं झोपायचं <laughs> तुमच्या पुण्या जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर लय उपकार केलेले ले। एक लेकर उपाशी मरू दिला नाही पुन्हा एकदा नाशिक <laughs> जिल्ह्यावरती <laughs> आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे तुमचं रेल्वे आहे सकाळी बी संध्याकाळी बी जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायचं सकाळी मुंबई <laughs> <laughs> संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचं की मुंबईला <laughs> मुंबई झोपल्या पोर नुसते खून झोपले पाहिजे आता जे व्हायचं असेल ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा आणि म्हण ते तिथे राहणार आहेत बाकीचे पोर मुख्य आंदोलन आजात मैदानाला हा पोर असतील दोन हजार असतील बाकीचे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील ते काही अडचण येतो बाकीच बघून येते पुढं पुढं काय असतो आहे ना समजून घेऊ तुम्ही आपली भाषा घडीभर भर बोलीत असतील नंतर एकदा सुटली ना <laughs> आठ दिवस भाकर खात नाही मग आपला असं तुम्ही टेन्शन ना घेऊ तुमचे शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर समाजाचे मान खाली होण्यासाठी एक बी पाऊल उचलणार नाही दोन वर्षात उचलला नाही ना, ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पद ना काय जेवढ काय मला जीव जाळायचा जेवढं काय रक्त जाळायचं जा, जा जा, जा जा, जा जा, ते लेकरा बाळासाठी समाजाचे तुम्ही मला जिंकलंय तुम्ही माझ्या पुढं नाहीत मी तुमच्या पुढं नाही म्हणून तो आपला मेळ जुळला आहे यांचं लय कुड दुखा दय हे म्हणते कुडून येते आणि आम्ही पुढून यावा मला वाट आहे तू पुढून या आम्हाला काय माहित आमच्या मुंग्या सारखी तू कुणावर हुसा गेलो खूप आहे तुमचा दम्माने असतं आणि तेन का बाया घेतले का बाया आमच्या बाया नाही एकदम पिळले लागेल निघा असं सुटक्या जाते कुणाला गिनी तर नाही मोजित नाही सगळं काय व्हायचं ते होईल कुपोषण शांततेत होणार आहे आरक्षण आपण ह्यावेळेस घेणार आहेत आता थांबणार नाही येत लेकरा बाळाच्या आयुष्याचं वाटलं होत आता लेकरा बाळाचं वाटलं होऊ द्यायचं नाही गेल्या आपल्या दहा एक पिढ्या वायाला पण पुढच्या काळात लेक पाहिजे बोरा बाळाचं वाटलं होऊ द्यायचं नाही राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी ताकदीने एक जीवन डोळे आणि कान दोन्ही फक्त आंदोलना का दर मिनिटाला शेतात असला तरी पण नोकरी असला तरी पण तिकडे का काही झालं म्हणलं की इकडं आमचं फिरणं मुश्किल तर तुमचं फिरणं मुश्किल जसेला तस तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण आम्हाला परवानगी दिली मागण्या मंजुरी केल्या आम्ही गुलाल टाकणार तुमच्यावर तुम्ही जसं वागताल तसं आम्ही वागणार आता मला लय लांब जायचंय तुमची एवढी गर्दी तर मला म्हणून बोललो आता समाजाची पाठराखण करा जातीसाठी धावणे आहे एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि